हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सर्वजण? आज मी इथं पुलाव करणार आहे. त्यासाठी 3 ते 4 चमचे तापलेल्या तेलामध्ये जिरे मोहरी तडतडून घ्यायची. चवीनुसार हिरवी मिरची घालून घेतलेली आहे. थोडीशी कोथिंबीर, अर्धी वाटी उडदाची डाळ, 1 वाटी शेंगदाणे, 1 वाटी हिरवे मटार, हे सर्व आपल्याला तेलामध्ये घालून व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. हे परतले गेल्यानंतर फ्लावर घालून घेतलेलं आहे. फ्लावर छोट्या आकारामध्ये चिरून गरम पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायचं, त्यानंतरच फ्लावर घालून घ्यायचं. एक प्लेटभर असं फ्लावर घालून घेतलेलं आहे. तुम्ही सर्व साहित्य तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. चवीनुसार मीठ घालून याला परत थोडंसं तेलामध्ये व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. यामध्ये बटाट्याचा देखील तुम्ही वापर करू शकता, पण मी बटाटे घातलेले नाही. अर्धी वाटी गाजर घालून घेतलेलं आहे. आता हे सर्व तेलामध्ये व्यवस्थित परतले गेल्यानंतर तांदूळ धुवून अर्धा तासासाठी भिजत ठेवलं होतं, त्यामधलं पाणी निथळून सर्व तांदूळ यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि याला तांदळाला तेलामध्ये थोडंसं परतून असं घ्यायचं आहे. गरम मसाला, हळद आणि वरून कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आता याला सर्व तेलामध्येच आपल्याला परतून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. व्यवस्थित असं परतले गेल्यानंतर यामध्ये आपल्याला कोमट पाणी घालून कुकरच्या शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. जर 1 वाटी तांदूळ असेल तर आपण 1.5 ते 1.75 वाटी पाणी असं घालून घेणार आहोत. फ्लावरमध्ये, गाजरामध्ये यामध्ये सुद्धा पाण्याचं प्रमाण असतो, त्यामुळे थोडंसं पाणी कमी वापरायचं, त्यामुळे भात अगदी मोकळा सुळसुळीत होतो. इथं माझं पुलाव किंवा फोडणीचा भात अगदी तयार आहे. आजच्या भाताचं विशेषतः म्हणजे हे उडदाची डाळ घालून केलेली आहे. नेहमी आपण हरभऱ्याच्या डाळीचा वापर करतो, उडदाची डाळ सहसा भातामध्ये कोणी घालत नाही. तुम्ही करून बघा, खूप छान लागतं. माझे व्हिडिओ पूर्ण बघून तुम्हाला आवडले असल्यास माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. गरम गरम भातावर तूप घालून खायला खूप छान लागतं. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.